गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार मंडळी, मी Nimbalkar Mamancha katta या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजचा विषय आहे Guru Purnima आणि मी आपल्या समोरती गुरु शिष्य या नात्यांसंबंधी थोडे विचार मांडणार आहे. गुरु या संज्ञेचा विचार करताना गुरूंचे गुरु दत्तगुरू हे प्रथम आपल्याला आठवतात आणि हे दत्तगुरू तिन्ही देवांचे त्रिरूप एका ठाई असल्यामुळे जगातील सर्वात श्रेष्ठ गुरु मानले जातात. तर असे दत्तगुरू आपल्या दत्त अवतारात असताना त्यांनीसुद्धा आपल्या जीवनपटामध्ये चरित्रामध्ये 24 गुरु केले होते आणि श्री दत्तगुरूंनी त्या 24 गुरूंकडून सुद्धा काही ना काही ज्ञान प्राप्त केले होते. तर हा सर्व कथाभाग मूळ दत्तचरित्रामध्येच फार सुंदररित्या आलेला आहे आणि आपण तो त्या चरित्रामध्येच वाचण्यासारखा आहे. तर दत्तगुरूंनी उत्तम शिष्य कसे व्हावे हे आपणास शिकवले. मंडळींनो, शिष्य होण्यासाठी माणसाच्या अंगी जे गुण असावे लागतात ते म्हणजे श्रद्धा व समर्पण. शिष्याने आपल्या गुरुला पूर्ण श्रद्धेने व समर्पणाने आपले जीवन गुरुचरणी अर्पण करावे आणि ज्यांना आपण गुरु केलेले आहेत ते गुरु मला उत्तम ज्ञान देतील आणि त्या ज्ञानाचे ग्रहण केल्यानंतर माझे जीवन समृद्ध होईल, हा विश्वास शिष्याने आपल्या मनामध्ये ठेवावा. तर मंडळींनो, श्रीकृष्ण भगवान हे साक्षात भगवान होते आणि त्यांना माहीत होते की आज आपण जे उपदेश करणार आहोत, जे गीतेचे सार सांगणार आहोत, ते पुढे जाऊन जगत कल्याणासाठी त्या उपदेशाचा उपयोग होणार आहे. म्हणून असे महत्त्वाचे उपदेश करण्यासाठी त्यांनी उत्तम शिष्य असलेला अर्जुनाचीच निवड केली आणि अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती हे गीतेचे सार कथारूपाने सांगितले आणि श्रीकृष्णाने उपदेश रूपाने सांगितलेली गीता अर्जुनाने कुरुक्षेत्रावरती ग्रहण केली. या गीतेचे स्वरूपसुद्धा असेच आहे. गुरु उपदेश रूपाने शिष्याला सांगत आहे आणि शिष्य तो उपदेश म्हणून स्वीकारत आहे. अशा या गीतेची निर्मितीसुद्धा गुरु शिष्याला उपदेश करत आहे आणि शिष्य तो ग्रहण करत आहे अशा स्वरूपातच झालेली आहे. श्रीकृष्ण भगवंतांना कृष्ण वंदे जगद्गुरू असे सुद्धा म्हणतात. आणि जगांचे गुरु असलेले श्रीकृष्ण शिष्यांपैकी उत्तम शिष्य असलेला अर्जुनाला हे गीतारूपी सार सांगतो आणि अर्जुन ते श्रवण करतो. त्यामुळे श्रीकृष्ण व अर्जुनाला जगातली सर्वश्रेष्ठ गुरु आणि शिष्याची जोडी म्हणून संबोधले जाते. तर मंडळींनो, आता मी तुम्हाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालेय जीवनातील एक प्रसंग सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब जेव्हा शालेय शिक्षण घेत होते, म्हणजे ते विद्यार्थी आणि एक प्रकारचे शिष्यच होते. त्यावेळेला त्यांच्या शाळेतील गणिताच्या शिक्षकांनी एक गणित सर्व विद्यार्थ्यांना सोडवण्यास दिले, पण ते गणित कठीण असल्यामुळे इतर विद्यार्थी ते गणित सोडवू शकले नाही. पण बाबासाहेबांनी ते गणित सोडवण्याचा प्रयत्न अथकपणे चालू ठेवला. असे करता करता संध्याकाळ झाली, शाळा सुटली आणि डॉक्टर बाबासाहेब घरी आले, तरीसुद्धा त्यांना ते गणित सुटले नव्हते आणि ते एक प्रकारचे बेचैन झाले होते. आणि जेवण झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा ते गणित सोडवण्यासाठी बसले. असे करता करता मध्यरात्री कधीतरी ते गणित बाबासाहेबांनी सोडवले आणि गणित सुटल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला की ते जोरजोरात ओरडत सुटले, अरे मी गणित सोडवले, अरे मी गणित सोडवले. तर त्यांच्या आवाजाने सर्व कुटुंब जागे झाले व त्यांच्याकडे कौतुकाने पाहत राहिले. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले आणि आज आपण त्या संविधानाचा उपयोग एक मार्गदर्शक म्हणून आपल्या जीवनामध्ये करून घेत आहोत. तर मंडळींनो, वरील उदाहरणावरून आपल्याला कळलेच असेल की चांगले शिष्य व विद्यार्थी होण्यासाठी आपल्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत. आशा करतो की ह्या व्हिडिओद्वारे आपले मनोरंजन झाले असेल व प्रबोधनही झाले असेल, असे बोलून मी हा व्हिडिओ समाप्त करतो. धन्यवाद. तर मंडळींनो, आपला आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून आम्हाला कळवा. धन्यवाद.